Practice set number six point one part one algebra part वनचे practice set number six six point one जे आज आपण शिकलं, तर त्यामध्ये काय होतं? मीडियन काढणं होतं. त्यामध्ये मीडियन काढणं होतं. मीडियन काढत असताना काय करावं लागते? क्लास, फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी कोणती असते? तेच जो की नंबर ऑफ वर्कर आहे. पा सिक्स पॉईंट वन मधला पहिला क्वेश्चन आहे. फ्रिक्वेन्सी आहे नंबर ऑफ वर्क. ते नंबर ऑफ वर्क इथे लिहावं लागते आणि क्लास क्लास पण दिलेले आहेत वरतं, ते क्लास इथे लिहावं लागते. आठ, दहा, बारा, दहा, बारा, बारा, चौदा, चौदा, सोळा असं ते क्लास असतात. फ्रिक्वेन्सी असते, ते फ्रिक्वेन्सी पण दिलेली आहे, दीडशे, पाचशे, तीनशे पन्नास. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या क्युम्युलेटिव्ह जे फ्रिक्वेन्सी आहे ते कशी काढायची ते ते सांगत आहे. तिथं आपण अटकलो होतो बघा. ते कशी काढावं लागते? फ्रिक्वेन्सी जे आहे, नंबर ऑफ वर्क जो आहे तो ॲज it is लिहायचा, तो ॲज it is लिहायचा. त्याच्यानंतर काय करायचं? हा जो आहे क्रॉसमध्ये चालायचा, याची आणि याची ॲडिशन करायची. किती होते? दीडशे आणि पाचशे साडेसहाशे. मग त्याच्यानंतर याची याची ॲडिशन करायची, साडेसहाशे तीनशे साडेनऊशे. मग याची ॲडिशन करा, साडेनऊशे आणि पन्नास हजार. ठीक आहे. त्याच्यानंतर हा सर्वांची बेरीज करायची. ह्या त्याच्यानंतर सर्वांची बेरीज केली असता हजार आली. किती आली? हजार आली. ती आपली बेरीज हजार आली आणि आपण याची ॲडिशन केली असता जो सर्वात लास्ट नंबर आहे तो लास्ट नंबर आणि आपली बेरीज हे दोन्ही नंबर जर का सेम असेल तर समजून जायचं की आपले ॲडिशन बरोबर आहे, आपलं गणित पण बरोबर आहे. जर का हे दोन सारखं नाही आले तर कुठेतरी आपली ॲडिशन चुकली. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करावं लागते? त्याच्यानंतर मीडियन काढायचे आहे. त्याच्यानंतर मीडियन काढत असताना मीडियनचा फॉर्म्युला आहे काय? Median is equal to L plus, L म्हणजे लोअर आहे, lower lower plus N upon two म्हणजे नंबर, जे पण नंबर आहे त्या नंबरला टू ने डिवाइड करावं लागतं. कोणते नंबर? हे याची जी ॲडिशन केली ती इथे किती आले? हा हजार. ह्या हजारला यन आहे म्हणजे हा नंबर आहे. याला एक तर एन ने पण डिनोट करू शकता किंवा सिमन सिमन ऑफ एफ आय ने पण डिनोट करू शकता. दोनपैकी एकानं करायचं, तोच नंबर आहे. तर, तर टोटल फ्रिक्वेन्सी किती आली आपली? त्या यन त्या एनला दोन डिवाइड करायचं. टोटल फ्रिक्वेन्सी आली, टोटल फ्रिक्वेन्सी किती आली? यन आहे. ठीक आहे. एन अपॉन टू. एन किती आहे? एन हजार आहे, भागिले दोन. हजार दोन भागलं तर पाचशे येते. ठीक आहे. म्हणजे आपली टोटल फ्रिक्वेन्सी किती आली? पाचशे आली. टोटल फ्रिक्वेन्सी पाचशे आली. त्याच्यानंतर एल म्हणजे median is equal to L plus N N upon two minus C F minus C F आणि अपॉन फ्रिक्वेन्सी. एफ म्हणजे frequency is equal to higher, H म्हणजे हायर आहे. ठीक आहे. हा फॉर्म्युलामध्ये आपल्याला एल पाहिजे म्हणजे लोअर पाहिजे. लोअर कसं काढायचं हा तर आपण काढलाच आहे, आणि सी एफ कसं काढायचं ह्या दोन गोष्टी आता शिक शिकणार आहोत आपण. आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे हे टोटल जे फ्रिक्वेन्सी आहे ते फ्रिक्वेन्सी इथे लिहावं लागते ना. हा हायर आहे, हायर, लोअर आणि सी एफ ह्या तीन गोष्टी कशा काढायच्या काळजीपूर्वक बघा.
सर्वात आधी आपण सी एफ काढू. सी एफ काढत असेल काय करावं लागते? हा सी एफ जो आहे तो सी एफ हा एन अपॉन टूच्या टू पेक्षा मोठा पाहिजे. एन अपॉन टूची जी किंमत आली म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी जी आली आपली त्या टोटल फ्रिक्वेन्सीपेक्षा सी एफ मोठा, टोटल फ्रिक्वेन्सीपेक्षा सी एफ मोठा पाहिजे. तर आपली टोटल फ्रिक्वेन्सी पाचशे आली. टोटल फ्रिक्वेन्सी पाचशे आली तर पाचशेपेक्षा मोठी संख्या कुठं आहे? हे दीडशे आहे, लहान आहे, हे इथं आहे. एक तर पाचशे किंवा पाचशेपेक्षा मोठी, पाचशेपेक्षा मोठी कोण आहे? सहाशे पन्नास आहे. म्हणजे सी एफ किती झाला? सहाशे पन्नास झाला. पण हा सी एफ झालेला नाही आहे. या सहा जे सी एफ आला आहे म्हणजे त्या एन अपॉन टू पेक्षा जे मोठा आहे, जी संख्या मोठी आहे त्या संख्येच्या वरच घ्यायचा, तुरंत फक्त वरच घ्यायचा. तर याच्यावर तो कोण आहे? याच्यावर हे दीडशे आहे. दीडशे काय झाला? सी एफ झाला. दीडशे काय झाला? सी एफ झाला. तर इथं हा सी सी एफ किती आहे? दीडशे आहे. सी एफ किती आहे? दीडशे आहे. म्हणून इथं सी एफ दीडशे दिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर लोअर, त्याच्यानंतर लोअर काढायचं. लोअर कोणतं कसं काढायचं? लोअर नंबर कोणता काढायचा? लोअर नंबर काढायचा हा सी एफ हा एन अपॉन टू किती होता? पाचशे. पाचशेपेक्षा मोठी संख्या कोणती आहे? सहाशे पन्नास पन्नास. सहाशे पन्नासच्या समोर कोणता नंबर आहे? दहा आणि बारा. किती नंबर आहे? दहा आणि बारा. या दहा आणि बारा मधला हा जो दहा आहे हा लोअर आहे. हा जो दहा आहे हा हा लोअर आहे. ठीक आहे. हा काय? हा लोअर आहे. त्यामुळे हा इथं दहा लिहिला. ठीक आहे. हा लोअर आहे दहा. किती आहे? दहा. ठीक आहे. दहा आपला लोअर झाला. त्याच्यानंतर एन म्हणजे एन वन एन आपण म्हणजे हायर, हा एस आहे. ठीक आहे. आता आपल्याला हायर काढायचा आहे. आता एल भेटला म्हणजे लोअर भेटला तर हायर, हायर काढायचं असेल तसंच हे जी संख्या घेतली आपण ह्या संख्येला मायनस केला असता किती राहते? दोन असतं. ठीक आहे. हा दोन काय आहे? हायर झाला. हा दोन काय झाला? हायर झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर एन अपॉन टू हा तर आपल्याला पाचशे भेटलाच आहे. एन अपॉन टू किती आहे? पाचशे भेटला. म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी किती आहे? पाचशे आहे. त्याच्यानंतर सी एफ पण आताच काढला आपण. सहाशे पन्नासच्या वरची संख्या घ्यायची, दीडशे आहे. त्याच्यानंतर टोटल फ्रिक्वेन्सी पाचशेच आहे. टोटल टोटल फ्रिक्वेन्सी पाचशेच आहे. ठीक आहे. आता एक दोन तीन चार पाच, पाच गोष्टी आपल्याला मिळाल्या आणि इथं पण एक दोन तीन चार पाच, पाचच गोष्टी लागते. फॉर्म्युल्यामध्ये पाचच गोष्टी लागते ना, पाच पॉईंट पाच गोष्टी आपल्याला मिळाल्या. जर काही कन्फ्युजन असल्यास, काही कन्फ्युजन झाल्यास तुम्ही व्हॉट्सअपवरती बोलू शकता. उद्या मंगळवार आहे, सुट्टी आहे आणि बुधवारी पण सुट्टीच राहील. गावी कार्यक्रमात मी चाललो, त्यामुळे काय अडचण गेल्यास फोन करा किंवा व्हॉट्सअपवरती विचारा, मी सांगेल. ठीक आहे. आता या फॉर्म्युलामध्ये ह्या सह्या मांडायच्या, जसं की एल, एल किती आहे? दहा आहे, म्हणून इथे दहा केलं. त्याच्यानंतर हायर, हायर किती आहे? दोन आहे. इकडे हा एच, हायर दोन केला. एन अपॉन टू किती आहे? पाचशे. एन अपॉन टू किती आहे? पाचशे. मायनस आहे, मायनस. सी एफ किती आला? दीडशे आला. सी एफ दीडशे केला. ठीक आहे. आपण फ्रिक्वेन्सी, टोटल फ्रिक्वेन्सी किती आहे? पाचशे आहे. पाचशे लिहिलं. याने सॉल्व्ह केला असता हा आन्सर भेटते. हा झाला मीडियन, हा झाला मीडियन. आता सॉल्व्ह करत असताना अडचण जाईल तुम्हाला थोडीफार. कशी?
हा एवढा गणित कसं करू, कसं करू, कसं करू हा प्रश्न येईल. काय करायचं? आधी पाचशे मधून दीडशे मायनस करायचं. पाचशे मधून दीडशे मायनस किती किती राहिले? तीनशे तीनशे पन्नास राहिले. तीनशे पन्नास, तीनशे पन्नासला पाचशे भाग, तीनशे पन्नासला पाचशे भाग किती राहते? झिरो पॉईंट सात पाच पस्तीस सात. ठीक आहे, झिरो पॉईंट सात असतात. किती असतात? झिरो पॉईंट सात. मग झिरो पॉईंट सात आणि ही जी लाईन आहे, ही लाईन आहे म्हणजे इंटू आहे, ही लाईन आहे म्हणजे इंटू आहे, इंटू टू. झिरो पॉईंट सात इंटू टू केलं तर one point four, one point four येते. One point four plus ten is equal to eleven point four हा मीडियन झाला. या प्रकारचा व्हिडिओ होता. अडचण गेल्यास तुम्ही बिंदास कॉल करा किंवा व्हॉट्सअपवरती विचारू शकता. मी म्हटलं होतं व्हॉट्सअपवरती पाठवेन, म्हणून मी हा व्हिडिओ बनवून पाठवत आहे.